जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती या यूट्यूब चॅनलवर. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत गुजरात येथील 22 एप्रिल 2019चे कांद्याचे बाजारभाव पाहूया. सुरुवातीला गुजरात अमरेली येथील आवक आहे 81.400 टनची, जास्तीचे बाजारभाव 6285 रुपये. अमरेली बक्सर येथील बाजारभाव आवक आहे 3.500 टनची, जास्तीचे बाजारभाव 6140 रुपये. अमरेली स्तंभ येथील बाजारभाव आवक आहे 0.300 टनची, जास्तीचे बाजारभाव 6125 रुपये. अमरेली सावरकांडला येथील बाजारभाव आवक आहे 8.200 टनची, जास्तीचे बाजारभाव 6285 रुपये. भरूच जांबूसर येथील बाजारभाव आवक आहे 0.100 टनची, जास्तीचे बाजारभाव 5200 रुपये. भरूच जांबूसर कावी येथील बाजारभाव आवक आहे 1 टनची, जास्तीचे बाजारभाव 5100 रुपये. भावनगर महुवा स्टेशन रोड येथील बाजारभाव आवक आहे 5.400 टनची, जास्तीचे बाजार 6230 रुपये. छोटा उदयपूर बोडेली येथील बाजारभाव आवक आहे 87.800 टनची, जास्तीचे बाजारभाव 6374 रुपये. गुजरात छोटा उदयपूर बोडेली हाडोद येथील बाजारभाव आवक आहे 3.850 टनची, जास्तीचे बाजारभाव 6372 रुपये. बोडेली कालिदिया येथील बाजारभाव आवक आहे 90.070 टनची, जास्तीचे बाजारभाव 6371 रुपये. छोटा उदयपूर बोडेली मोरसार येथील बाजारभाव आवक आहे 5 टनची, जास्तीचे बाजारभाव 6373 रुपये. पाटण सिद्धपूर येथील बाजारभाव आवक आहे 8.500 टनची, जास्तीचे बाजारभाव 6235 रुपये. साबरकांठा हिम्मतनगर येथील बाजारभाव आवक आहे 26.200 टनची, जास्तीचे बाजारभाव 6150 रुपये. धन्यवाद मित्रांनो. दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.